नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळाला आहे 3000 रुपये. सोलापूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, लासलगाव असेल, त्याचबरोबर जुन्नर असेल, आळेफाटा असेल, त्याचबरोबर पारनेर असेल, अहिल्यानगर असेल, संगमनेर असेल आणि अमरावती असेल, नागपूर असेल, चंद्रपूर असेल, या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव 2500, 300, 3000 रुपयापर्यंत गेलेला आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाली आहे. अशातच लाल कांदा असेल, उन्हाळा कांदा असेल यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आता यापुढे कांदा बाजारभाव काही ठिकाणी 3000 रुपये गेला आहे, पण सरासरी 25 ते 30 रुपये बाजारभाव मिळणार का हे आता बघणं गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, kanda market rate today, live kanda market rate. सरासरी कांदा बाजारभाव जे आहे महाराष्ट्रामध्ये जो 10 ते 15 रुपये होता, आता 15 ते 25 मध्ये येऊन ठेपला आहे. जे महत्त्वाचे मार्केट आहे काही ठिकाणी 25 ते 30 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सोलापूरमध्ये 23 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. चंद्रपूर, त्याचबरोबर अमरावती, नागपूर या ठिकाणी 25 ते 30 रुपयाच्या घरात टॉप क्वालिटीचा कांदा मार्केट गेलेला आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील लेटेस्ट कांदा मार्केटची काय आजची परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून कांदा जो रिवर्स होता आता भाव वाढण्यास सुरुवात झालेली आहे. कळवण मार्केट 14,360 क्विंटल अवकाळी 400 रुपये ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर 4 रुपये ते 20 रुपयापर्यंत कळवण या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव पाहायला मिळतो. तसेच पुढील मार्केट पिंपळगाव बसवंत मार्केट 12,602 क्विंटल अवकाळी 6 रुपये ते 21 रुपयापर्यंत बाजारभाव. पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सरासरी दर 6 रुपये ते 21 रुपये पिंपळगाव बसवंतचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे चंद्रपूर मार्केट 305 क्विंटल अवकाळी 500 रुपये ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर मार्केटमध्ये सरासरी दर 5 रुपये ते 30 रुपयापर्यंत चंद्रपूर या ठिकाणचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. त्याबरोबर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे अपडेट, सांगलीमध्ये 4500 क्विंटल अवकाळी 600 रुपये ते 2050 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सांगली शहरामध्ये सरासरी 6 रुपये ते 20.5 रुपयापर्यंत. तसेच पुढील मार्केट जे आहे सांगली मार्केट झाल्यानंतर सोलापूर मार्केट 14,650 क्विंटल अवकाळी 1000 ते 2350 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 10 रुपये ते 23.5 रुपये सोलापूर मार्केटमधील आजचा बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट कोल्हापूर मार्केट 2100 रुपये, चंद्रपूर 2500 रुपये, सोलापूर 2200 ते 2300 रुपये, हिंगणा 2000, अमरावती 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर 1500 ते 2000. महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव आता 20-25 रुपये व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर इतर अपडेटमध्ये सांगली 1900 रुपये, मंगळवेढा 1700 ते 2000, कामठी 2000 रुपये, येवला 1375, नागपूर 1600 ते 1800 रुपयापर्यंत बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर लासलगाव 1600 रुपये, कळवण 1900 रुपये, राहुरी वांबोरी 1500 रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडा 1600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, मनमाड 1261 रुपये बाजारभाव आहे, चांदवड 1471 रुपये. त्याचबरोबर लासलगाव 1600, कळवण 1900, पिंपळगाव बसवंत सायखेडा 1600, पिंपळगाव बसवंत ते 2000 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.